पारंपरिक गोड पदार्थाची राणी म्हणजे बासुंदी. चला तर मग या राणीची आपण रेसिपी पाहूया. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीच्या किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
इथे आपण झटपट अशी बासुंदी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. आपण अर्धा लिटर इथे दूध घेऊया. आता हे दूध आपल्याला छान असं तापवून घ्यायचं आहे. ही बासुंदी 10 मिनिटात तयार होते, झटपट अशी आहे. आपण जास्त दूध घेऊन ते असं आटवून ती बासुंदी करणार नाही, आपण खव्यापासून ही बासुंदी बनवणार आहोत. आता इथे दूध तापतंय तोपर्यंत आपण दुसऱ्या पॅनवर ड्रायफ्रूट्स हे भाजायला ठेवूयात. दुसऱ्या साईडला दूध तापायला ठेवले आणि ह्या साईडला आता मी ड्रायफ्रूट्स हे छान तुपात भाजून घेते. खरं तर बासुंदीमध्ये ड्रायफ्रूट्स हे नसतात, पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. इथे अर्धा टेबलस्पूनमध्ये मी हे काजू छान असे परतून घेते. 1-2 मिनटं आपल्याला परतायचं आहे, म्हणजे त्याची चव छान लागते बासुंदीमध्ये. आता यामध्ये आपल्याला खवा हा थोडा भाजून घ्यायचा आहे. इथे मी 1/3 कप खवा घेतलेला आहे. खव्याने काय होतं ना, बासुंदी पटकन होते आणि त्याचा कलर आणि त्याची चव पण खूप छान लागते. जर तुमच्याकडे खवा नसेल तर तुम्ही आधी दूध पावडरीचा खवा बनवून घ्या, पण दूध पावडरीपेक्षा ना ह्या खव्याची ना बासुंदी खूप छान होते. आपल्याला 1-2 मिनटंही परतून घ्यायचा आहे खवा. आपला छान खवा परतून झाला आहे, आता आपण तो काढून घेऊया. ह्याच वाटीत मी हा खवा पण काढून घेते. तोच पॅन आता आपण हा धुवून घेतलेला आहे. त्या पॅनमध्ये आपल्याला 1/4 कप ही साखर घेऊन ती कॅरेमलाइज करायची आहे. असं केल्याने काय होतं ना, बासुंदीला छान कलर पण येतो आणि त्याची चव आहे ना ही खूप बासुंदीची भन्नाट लागते. बारीक गॅसवर ही आपल्याला कॅरेमलाइज करायची साखर. हळूहळू ही वितळते, ह्याला हलवायची पण काही गरज नाही आहे. इथे आपली साखरही छान अशी मेल्ट झाली आहे, ह्याला कलर पण खूप छान आलेला आहे. आता आपण गरम जे आपलं दूध उकळत आहे ना दुसऱ्या साईडला, त्यामध्ये आपण टाकून घेऊया. हे हळूहळू करायचं आहे कारण ते दूध वरती येतं पटकन, त्याच्यामुळे ही प्रोसेस आपल्याला अशी हळूहळू करायची आहे. जर तुमचं दूध गार असेल तर त्याची कँडी बनू शकते, म्हणून हे गरम दुधातच आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे. आता ह्याच दुधात आपल्याला जो आपण खवा परतला होता ना आणि ड्रायफ्रूट्स ते टाकून घेऊया.
खव्यामुळे बासुंदीला रंग आणि चव ही अप्रतिम लागते. जर तुमच्याकडे खवा नसेल आणि खव्याचे जर पेढे जर तुमच्या इथे मिळत असेल तर ते वापरले ना तरी पण ही झटपट अशी बासुंदी बनवून होते. जरी अचानक कोणी पाहुणे आले किंवा कुठला समारंभ असेल किंवा बड्डेच्या निमित्ताने आपल्याला करायची असेल पटकन, तर आपण हे दूध जास्त न आटवता आपण ही अशी झटपट अशी बासुंदी बनवू शकतो. ह्यात आपल्याला 5 मिनटं छान असं उकळून घ्यायचं आहे. इथे 5 मिनटं झालेली आहे. दूध हे छान उकळलेलं आहे आणि जो खवा टाकला होता ना त्यामुळे हे दूध छान असं घट्ट झालेलं आहे. हे जी बासुंदी तयार झालेली आहे, आपल्याला हे अजून जास्त घट्ट बनवायचं नाही, मग त्याची रबडी होणार. हे आपल्याला इतपतच ह्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता यामध्ये आपण ही विलायची पावडर टाकून घेऊया आणि छान ह्याला आता असा मिक्स करून घेऊया. इथे आपली बासुंदी ही रेडी आहे. आपण गॅसची फ्लेम इथे बंद करून घेऊया आणि ह्याला 5 मिनटं थोडंसं आपण गार होऊन देऊया आणि मग ह्याला सर्व करूयात. इथे आपली बासुंदी रेडी आहे. ह्याला आपण छान अशी सर्व करून घेऊया. थंड झाल्यावर अजून छान घट्ट होते. ह्याला थोडा वेळ तुम्ही फ्रीजमध्ये सेट होऊन द्या आणि छान गार अशी बासुंदी गरम चपातीबरोबर खा. खूपच सुंदर लागते आणि छान दाणेदार होते ही. इथे छान आपण इथे आता पिस्ता चे काप टाकून घेऊया आणि गार्निश ह्याला करूया. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? मग नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा एका छानशा नवीन गोड रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं आनंदित राहा.